नमस्कार मंडळी, मार्केटमधून कैरी आणल्यानंतर अशीच मीठ आणि मिरची लावून जर तुम्ही खात असाल तर एक वेळेस या कैरीपासून अशी रेसिपी नक्कीच करून बघा. तर इथे मी दोन तोतापुरी कैरी छान स्वच्छ धुवून अशा प्रकारे बारीक बारीक कापून घेतली आहे. कैरी कापण्या अगोदर त्याच्यावरचं साल मी काढून घेतलं आहे. यामुळे तयार होणारी रेसिपी खाण्यासाठी अधिकच चांगली लागणार आहे. ही कैरी कापत असताना त्यामध्ये जी कोय असते ती काढून घ्यायची आहे. आता इथे बघा, मी कैरी अशी थोडीशी लांबट आकारामध्ये कापून घेतली आहे. कैरी कापून घेतली, एका प्लेटमध्ये मी काढून घेतली आहे. तर गॅसकडे वळूया. गॅस चालू करून घ्यायचा, त्यावरती कढई ठेवायची. कढई गरम झाल्यानंतर या कढईमध्ये आपल्याला एक पळीभर तेल घालून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घालून घ्यायची. तेलामध्ये मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमचा मेथीदाणे घालून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालून घ्यायचं आणि नंतर आपण कापून घेतलेली कैरी घालून घ्यायची. कापलेली कैरी या तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. कैरीपासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी बनवल्या असतील, पण ह्या प्रकारची रेसिपी नक्कीच बनवली नसेल. म्हणून तर सांगते, तुम्ही अशा प्रकारे एकदा तरी कैरीची ही रेसिपी बनवून बघा. एकदा जरी तुम्ही ही रेसिपी बनवली ना तर तुम्हाला घरातले वारंवार अशीच रेसिपी बनवायला सांगतील. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि पाव चमचा हळद घालायची. एक चमचा मी यामध्ये लाल तिखट घातला आहे आणि परत एकदा या कैरीमध्ये हे आपण जे मसाले घातले आहेत ते छान असे परतून घ्यायचे आहे. आणि इथे मी कैरीची ही रेसिपी बनवण्यासाठी जी तोतापुरी कैरी वापरली आहे ती आंबटही नसते जास्त, त्यामुळे खाण्यासाठी अधिकच चांगली लागते. आता यामध्ये अर्धा वाटी मी गूळ घालून घेतला आहे. आता यामध्ये तुम्ही गुळाऐवजी साखर घातली ना तरी चालेल, पण गूळ घातला तर ही कैरीची रेसिपी अधिकच खायला छान लागते आणि गूळ कसा हेल्दीसुद्धा आहे आपल्या शरीरासाठी. गूळ घातल्यानंतर याला छान असं परतून घ्यायचा आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला याची वाफ काढून घ्यायची अगदी पाच मिनिटासाठी. पाच मिनटं झाले की याचं झाकण काढायचं आणि परत एकदा ही कैरी छान अशी मिक्स करून घ्यायची. आपल्याला यामध्ये जराही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जर तुम्ही यामध्ये पाणी घातलं ना तर ही कैरीची रेसिपी जास्त दिवस टिकणार नाही, म्हणून फक्त आपल्याला यावरती एक झाकण ठेवूनच वाफेवरती ही कैरी शिजवून घ्यायची. आता इथे काय झालं माहिती आहे का, मगाशीच मला ना लाल सुकी मिरची तेलामध्ये घालायची होती, पण मी विसरले. मग काय केलं आहे, एक तडका पॅन घेतला आहे, दुसऱ्या शेगडीवर ठेवून घेतला आहे आणि त्यामध्ये तेल घातलं आहे एक चमचाभर. त्यामध्ये सुक्या लाल मिरच्या दोन मी अशा तोडून घातल्या आहे. ह्या लाल मिरच्या आपण ह्या तेलामध्ये थोड्याशा होऊन द्यायच्या आणि हा तडका आपल्याला कैरीमध्ये घालून घ्यायचा. असं न करता तुम्ही जेव्हा मी तेल सुरुवातीला घातलं की नाही कढईमध्ये मोहरी घातली तेव्हासुद्धा सुकी लाल मिरची घालू शकता. आता हा तडका मी या कैरीमध्ये घालून घेतला आहे आणि परत एकदा छान हे मिक्स करून घेतलं आहे.
तडक्यामुळे ना या कैरीच्या रेसिपीला अजूनही छान असा स्वाद येतो. इथे कैरी अजूनही आपली शिजली नाही आहे, तर परत एकदा मी हे झाकण ठेवते आणि दोन मिनिटांसाठी परत एकदा वाफ काढून घेते. दोन मिनिटांनंतर झाकण उघडून बघितलं तर कैरी आता इथे छान अशी शिजली आहे. मैत्रिणींनो, आजची ही कैरीची रेसिपी तुम्ही पाहताय आणि जरा जरी तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्कीच ही रेसिपी करून बघा आणि खाऊन बघा आणि खाल्ल्यानंतर तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आवडली तर लाईकही करा. छोटंसं जर तुम्ही कमेंट केलं तर मला खूप सारं प्रोत्साहन भेटेल वेगवेगळ्या रेसिपी बनवण्यासाठी. तर नक्कीच एक कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी शेजारीच एक बटन आहे, त्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला कसं नोटिफिकेशन येईल माझ्या रेसिपींचं आणि मी बनवलेल्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला लगेचच बघायला भेटतील. कैरीपासून तयार झालेली आंबट गोड तिखट चवीची ही रेसिपी एका कैरीपासून करून बघायला काहीच हरकत नाही, नक्कीच करून बघा. आपण पुन्हा भेटूया अशाच एक छोट्याशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.